तर मंडळी, मी तुम्हाला एक अंडे दाखवणार आहे, तर ते अंडे कशाचे आहेत तुम्ही ते ओळखायचं आहे हा. तर चला, आता आपण कॅमेरा जवळ नेत आहे अंडेच्या, तर ते अंडे कशाचे आहेत तुम्ही नक्की ओळखा. तर बघू शकता हे अंडे आहेत. तर मित्रांनो, बघू शकता हे अंडे आहेत आहे दोन, इथं शेतामध्ये आलो तुम्ही. तर हे अंडे कशाचे आहेत तुम्ही नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. तर बघू शकता, हे पहा अंडे. हे अंडे कशाचे आहेत तुम्ही कमेंट करून नक्की मला सांगा. शेतामध्ये आम्हाला दिसले होते. तर मित्रांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सर्व मित्रांना. आता आपली काय सोयाबीन 2-3 दिवस राहिली समजा, 2-3 दिवसामध्ये सर्व काम होईल आपलं, हल्लर वगैरे काढून वगैरे सर्व काम होईल. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. चला मंडळी, बघू शकता 1 नंबरला आपला तास लागलेला आहे आणि 2 नंबरला इकडे आणि 3 नंबरला इकडे पप्पाचं लागले आणि बाकीची गँग इकडे मागं आहे. पहा किती मागे. चला, व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. आणखीन खूप राहिले सोयाबीन काढायचे. पहा, जोरात काढा, तुमचा व्हिडिओ बनवतो. पहा आता आमचे पप्पा कसे काढतात सोयाबीन, फास्ट एकदम. तर मंडळी, आता आपलं जवळपास अर्ध सोयाबीन जे हे आपण गोळा केलेलं आहे आणि सुडी घातलेली आहे. तर आता आपल्याला राहिलेलं सोयाबीन गोळा करायचं आहे. तर बघू शकता इकडं हे पूर्ण जे शेत आहे ते पूर्ण सोयाबीन आपण गोळा केलेलं आहे आणि इकडं वरचं हळदीच्या नेटचं सोयाबीन आपलं जमा करायचं राहिलेलं आहे. तर आता आपण सोयाबीन जमा करू आणि घराला जाऊ. कामामुळं काय आता व्हिडिओ आपले येईन तर रेग्युलर, त्याच्यामुळं काय आणि कामामुळं व्हिडिओ पण बनवा वाटेनच. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा आपला. काय ना, आता संध्याकाळ झाली, 4 वाजलेत, आणखीन आपलं 1 घंटा काम होईल 5 वाजेपर्यंत, नंतर घरात. तर तुम्हाला सुडी दाखवतो मित्रांनो, इकडली किती पडली काय. तर बघू शकता मंडळी, आता एवढी सुडी पडली इकडं आणि इकडं राहिलेलं आपलं गोळा करायचं आणि इकडं वरी पण राहिलेलं मी तुम्हाला दाखवतो. इकडं बघू शकता आणि इकडं वरती पण राहिले, एवढं गोळा करायचं राहिले. आणि इकडं समोर आपली हळद आहे. चला गोळा करू आता, जाऊ घराकडं. चला तर मंडळी, आता फायनली आपलं सर्व काम झालेलं आहे. आता आपण जाणार आहोत घराला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल आपण आपल्या सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद. आता हे राहिलेलं जे वलसर आहे, काळा आहे, ते आपल्याला उद्या गोळा करायचं आहे. चला.